सोलापूरची ग्रामदेवी श्री रूपाभवानी देवस्थान समितीतर्फे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक तीन दहा दोन हजार चोवीसला घटस्थापनेने विविध धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे. तसंच सतरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती रूपाभवानी देऊळ श्री मल्लिकार्जुन रामप्पा मसरे ट्रस्टी वहिवाटदार व पुजारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी रूपाभवानी मंदिरामध्ये नवरात्रामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलं आहे याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली.
तीन तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत उत्सव साजरा होत आहे. या उत्सवातील जे कार्यक्रम आहे ते आपल्यासमोर सगळं सांगत आहे. दिनांक तीन तारखेला घटस्थापना आहे. तीन तारखेला घटस्थापना बारा वाजून पंधरा मिनिटांनी रूपाभवानी मंदिरामध्ये घटस्थापना होत आहे आणि महापूजा झाल्यानंतरच घटस्थापना होत आहे. तदनंतर संध्याकाळीसुद्धा महापूजा व छबिन्याचा कार्यक्रम होत आहे. चार तारखेला ह्याचप्रमाणे सकाळी महापूजा, संध्याकाळी महापूजा आणि छबिन्याचा कार्यक्रम, असं रोज पण म्हणजे नवरात्र महोत्सव संपस्तोपर्यंत ह्या क ह्या पद्धतीचा कार्यक्रम राहणार आहे. दिनांक सात तारखेला महापूजा झाल्यानंतर संध्याकाळी पाच वाजता कुंकुमार्चनाची पूजा होत आहे आणि दुर्गाष्टमीची पूजा अकरा तारखेला ठेवलेली आहे. आणि त्या दिवशी स संध्याकाळी दहीहंडीचा मसऱ्यांच्या वाड्यातून दहीहंडी निघते आणि ती दहीहंडी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन महापूजा झाल्यानंतर तर दही दुधा दुधाचा अभिषेक होतो आणि त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम कालावधी संपत आहे. बारा तारखेला सीमोल्लंघन असल्यामुळे, विजयादशमी असल्यामुळे सकाळची महा अलंकार महापूजा होते. त्यानंतर पाच वाजता देवीची आरती होऊन पालखीचा कार्यक्रम होतो. ती रूपाभवानी देवीची पालखी मंदिरापासून ते पार्क मैदान पार्क मैदानावर जाते आणि मंदिरा पार्क मैदानावर गेल्यानंतर सीमोल्लंघनाचा कार्यक्रम होतात आणि त्या ठिकाणी देवीची पालखीची पाच पाच फेऱ्या होतात. तदनंतर तिथून रूपाभवानीची पालखी पुन्हा देवी मंदिराकडे प्रस्थान होत आहे. आणि कोजागिरीची पौर्णिमा सोळा तारीख कोजागिरी सोळा तारखेला होत आहे आणि कोजागिरी दु दही दुधाचा अभिषेक होतो आहे, दही दुधाचा प्रसाद वाटप करतो आहे. आणि सतरा तारखेला सकाळी अलंकार महापूजा व संध्याकाळी महापूजा झाल्यानंतर छ छबिनाचा कार्यक्रम संपून हा कार्यक्रम उत्सव संपन्न होत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.